सर्वांना कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपले दररोज रेग्युलर व्हिडिओ येत नाही, त्याचं कारण असं की आता आपल्याला खूप काम आहे. भाजीचं कोथिंबीरचा बिझनेस चालू केलेला आहे त्याच्यामुळं. आणि आज आमची चिऊताई चाललेली आहे आमच्याबरोबर कोथिंबीर विकायला. तर चला चिवताईला घेऊन जाणार आहे आणि आता निघालो आहे बाजारला. तुम्हाला दाखवते आमची चिऊताई कशी कोथिंबीर विकते आणि हे व्हिडिओ बघता तुम्ही. तर चला, आता खूप गडबड आहे त्याच्यामुळं काय सुचत पण नाही काय बोलावं नेमकं ते. तर खूप गडबड आहे आणि यात्रा पण आलेली आहे आपली 2 दिवसावरती. तर ती पण स्वच्छतेचा व्हिडिओ बनवला आहे घरातला आवरावरीचा, तो पण लवकरच टाकन. तर वेळ नाही त्याच्यामुळं व्हिडिओ काही टाकत नाही आहे. आजीचं आबाचं चाललेलं आहे तिकडं पॅकिंग आणि तुमच्या दाजी झालेलं आहे तयार. इकडं दळण करून ठेवलेलं आहे गोणीमध्ये, ओम जपलेला आहे.
कारण यात्रेची गडबड आमची खूप चालली आहे, धावपळ, कारण मी भाजी, मेथी, कोथिंबीर, शापू असं.
तर बघा दाजींनी केली तुमच्या गाडी चालू. तर चला आता थेट भेटूया बाजार आहे बाजारामध्ये, पण उन्हामुळे गिराईक नाही. दाजींनी मेथीची भाजी, पालक, कोथिंबीर आणि इकडं आपलं मटकी आणि मुलगा. आणि इकडं बसली आमच्या शेजारी का आजीबाई आणि चिऊताई तिकडं बसलेली आहे. तुम्हाला दाखवते तो का दिसती का चिऊताई? तो का तिथं चिऊताई, चिऊताई हात कर गं. दिसती का चिऊताई? चिऊताई खूप लांब बसली आहे, दाखवते मी तुम्हाला. बसलेली आहे चिऊताई. असा बाजार भरलाय पण अजून शांत आहे बाजार, कारण गिराईक नाही आहे उन्हामुळं. आता 5:15 वाजलेले आहे तरी गिराईक नाही म्हणावं एवढं. इकडं मोबाईलवाल्याची दुकानं आहे.